वा. थांब थांब थांब, वा, हवा तयार होते, हो, हवा तयार होते.
थांब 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 थांब.
हा ना.
ए तुम्ही थांब जरा बाजूला.
साव सरक. जळालं, जळून गेल. अहो थांबा ना, असं नीट धरा ना, असा व्यवस्थित सोडा ना त्याला.
ते हवाला आहे ना.
हा, असं धरा, असं धरा, असं थांब धरा, असं पूर्ण त्याचा जमा होऊ द्या. धरा असं थोडा वेळ धरा.
आता देवा हे
जरा पीक बाजूला तू.
हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो अं, आमचं आहे ना दिवाळीमध्ये जे फटाकडे आणलेले होते त्याच्यामधलं एक पॅराशूट आहे ना बाकी होतं आमचं सोडायचं बाकी होतं नाही, हे कुठं घरीच राहून गेलं होतं ना.
हा हा
तर आता आम्ही ते वरती सोडणार आहे.
तुम्ही फटाके फोडले?
हां हा मग आम्ही खूप फटाकडे फोडले.
हा फटाके फोडले गेले.
हां तर आता हे हे बाकी राहिलं होतं, आता हे आपण सोडणार आहे ना.
हा हा
जायचं का मग? हम्म रेडी का?
हा चलो.
तर चलो मग. हे मी इथंच सोडून घेतो, खोलून घेतो.
हा बच्चा आहे माझा बच्चा. हा माझा बच्चा उचलेला. अरे माझे बच्चा लय लय
जाईल ना, सक्सेस होईल नाही?
हा होते का बघू ना, होते का बघू ना.
हा? ते पाठीमाग आपले दोन वेस्ट गेले होते ना.
हा एक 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 बिल्डिंग
बिल्डिंग वरती गेलो होतो ना.
हा हा आणि खाली पडलं, ते खाली पडलं पिकत होतं. थांबा आपण
फाटेल रे गदडा थांब ना.
गो गे गो गे गो. सासू खूप लांब गेलं होतं. सासू खूप लांब गेलं होतं.
सोड ना पिकू, दे ती सोड ना पिकू.
एक ढंकी टिकिंग.
सोड.
कोणी काय केलं?
चला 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 चला.
चला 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 चला.
माझे पप्पा माझी चिकू आणली का?
दुसरं बाजूला तोंड घे बाजूला. जाऊ इकडे कर.
थोडस आग लावली
जाऊ पकडून ठेव.
वेडली का?
थांब, तू पकडून ठेव त्याला.
नाही, स्पेशली हे बोलून द्या आमचं.
वरती पकड थोडं.
देवा.
साऊ एक काम करतो, याच्यावरती उभी राहा, याच्यावरती उभी राहा.
साऊ पकडून ठेव, सोडू नको.
हा हा आग लावली बाबांनी. पप्पा लागली का? तर आपण ते तिथं सोडू बाप्पा.
नाही नाही, तू धरून ठेव.
त्याच्यात हवा पण तुझ्या आधी. माझे पप्पा. तुझे पप्पा पप्पा ते ते हा आपल्या इकडे
घे. हम्म.
लागली लागली बापरे.
ती हवा असंच होईन ते. पट पट पट. पप्पा थोडं
साऊ पकडून ठेव.
हा लागली का?
हा पेटलाय
थांब साव.
पेटलंय का?
पेटलाय तो तो.
पेटलंय पेटलंय. ते उजून जाईल ना पप्पा, ते ते उजून जाईल, मला माहिती.
नाही उजणार ग, तू थांब ना तिकडे दोन मिनिटं.
ते बघ तिथं काळं काळं काय असं ती हवा येतच आहे ती ती हवा.
चालू झालं बरं का.
वरून हवा वळली याच्यात.
चा-
आणि ते काळं होऊ राहिले. पप्पा इथे सोडलं ना.
हम्म.
खाली हात लावायचा गुरु त्याला, खाली हात लावा. थांब थांब थांब, वा हवा तयार होऊ द्या, हो हवा तयार होऊ द्या.
थांब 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 थांब.
अंकल पुढे चालू राहिलं ते.
हा ना.
ए पिक साव सरक बाजूला.
साव सरक. जळालं, जळून गेल. अहो थांबा ना, असं नीट धरा ना, असा व्यवस्थित सोडा ना त्याला.
ते हवाला आहे ना.
हा असं धरा, असं धरा, असं थांब धरा, असं पूर्ण त्याचा जमा होऊ द्या. धरा असं थोडा वेळ धरा.
आता देवा हे पाहिजे ना.
जरा पीक बाजूला तू.
ये! ये सरक साऊ. जळतय ते, जळतय, जळून गेला.
अरे यार जळून गेला तर हट.
थांबा थांबा ना, होईल ना, उडल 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 उडल. तो उचला ना याला, याला उचला ना, असं उचला ना, द्या ना असं हवेत टाकू ना.
सोड सोड सोड.
हम्म हम्म
उडाला उडाला.
उडाला तर उडाला, उडाला तर उडाला. गेला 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 गेला. ए ए ए ए ए ए ए ए गया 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 गया. ए!
बाई चोळायला तरी गेला.
गेला, बाय बाय.
बाय.
इकडे चल, तिकडे तिकडे. Bye bye.
पिकू थांबतो सोबत.
नाही नाही, लय लांब गेला तो आता.
लय लांब गेलाय तो.
लय लांब गेला आता तो. चाललाय तो. Bye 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 bye, फिर से आना. Bye bye. जाणार रे.